नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात B B C Kaij live. Rohit Arya Rohit Arya प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. खरं तर महाराष्ट्रात नेहमीच अशा घटना घडतात. एक घटना घडली की दुसऱ्या घटनेकडे आपलं लक्ष जातं आणि पहिली घटना आपण विसरून जातो. रोहित आर्याचं प्रकरणही खूप गंभीर आहे. माझी शाळा सुंदर शाळा ही शिक्षण क्षेत्रामध्ये एक चांगलं अभियान राबवणारा रोहित आर्या अचानक गुन्हेगार कसा ठरतो आणि त्यानंतर त्याचं एन्काउंटर कसं होतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं खरं तर महाराष्ट्राला हवी आहेत. कारण एखादा व्यक्ती आपल्या संकल्पनेतून एखादं अभियान राबवतो जे की शिक्षण क्षेत्रासारख्या क्षेत्राला खूप गरजेचं असतं. विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत या सगळ्या अभियानातून राबवणारा रोहित आर्या, ज्याचे शिक्षण क्षेत्राशी, शिक्षण मंत्र्याशी आणि अगदी त्या व्यवस्थेशी चांगले संबंध असताना अचानक तो गुन्हेगार कसा ठरतो, या सगळ्याची उत्तर आपण खरं तर शोधली पाहिजेत आणि याच विषयावर आज आपण बोलत आहोत. रोहित आर्याचं परवा एन्काउंटर करण्यात आलं. विषय होता रोहित आर्यानं काही शालेय मुलांना ओलीस ठेवलं होतं आणि त्यांची सुटका करण्यासाठी पोलिसांनी त्याचं एन्काउंटर केलं. झालं, एवढ्या उत्तरावर सगळं काही शांत झालं. परंतु या सगळ्या घटनाक्रमांची उत्तरं माहीत असणं खूप गरजेचं आहे. असं कळतं की रोहित आर्यानं माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान, अर्थात मुलांनी स्वच्छतेकडं कसं वळावं, आपली शाळा परिसर स्वच्छ कसे ठेवावेत, या सगळ्या गोष्टींना प्रशिक्षण देण्याच्या उद्देशानं त्यानं एक प्रोग्राम तयार केला होता आणि इतक्या उदात्त हेतूनं तयार केलेला प्रोग्राम त्यानं राबवण्यासाठी स्वतःचा पैसाही खर्च केला होता. सांगण्यात येतं आहे की यासाठी त्यानं जीव ओतून पूर्णपणे हा प्रोग्राम किंवा हे जो प्रकल्प होता हा प्रत्यक्षात उतरविला होता. अनेक शाळापर्यंत त्याचं साहित्य, अगदी ज्या साहित्यातून त्यानं हे शिकवण्याचा प्रयत्न केला ते पोचलंही होतं. हे सगळं असताना असंही सांगितलं जातं आहे की त्यांना हे अभियान राबवण्यासाठी प्राथमिक किंवा अगोदर स्वतःचे पैसे खर्च केले होते. काही लाख किंवा काही कोटीवर ते पैसे होते असंही सांगितलं जातं आहे. मात्र त्यानंतर शासनानं हा प्रकल्प स्वीकारण्यासाठी तयारीही ठेवली होती. मात्र सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर हा कार्यक्रम राबवायचं ठरवलं होतं असं सांगतात आणि त्यानंतर मग या गोष्टींना शासन पूर्णपणे प्रत्यक्ष राबवणार होतं. परंतु सुरुवातीला जे रोहित आर्यानं केलं ते आज बी काही शाळा आपण बघितल्या, काही जिल्ह्यातल्या काही शाळा, ग्रामीण भागातल्या शाळा माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत खूप सुंदर बनल्याही आहेत. म्हणजे इतका शिक्षण क्षेत्राला उदात्तपणे सहकार्य करणारा व्यक्ती अखेर गुन्हा गुन्हेगार का ठरतो?
असं सांगितलं जातं. स खरं तर माजी शिक्षण मंत्र्यानं कबुलीही दिली की त्याला त्यांनी स्वतः काही पैसे दिले होते, कारण त्यानं स्वतः खर्च केले म्हणे आणि एक सहकार्याची भावना म्हणून मी त्याला पैसे दिले असं माजी शिक्षण मंत्री केसरकर सांगतात. ठीक आहे, त्यांनी दिले असतील हे बी खरं आहे, परंतु त्यापुढं इतका चांगला व्यक्ती अचानक एकदम गुन्हेगार कसा काय बनतो हा प्रश्न खरं तर महाराष्ट्राला पडलेला आहे. कारण एकच आहे, आपण बघितलं असेल अनेक गोष्टीमध्ये शासनाची कामं करणारे कंत्राटदार असतात, त्यांचे पैसे वेळेवर दिले जात नाहीत आणि मग अचानक त्यांनी जेव्हा मागणी करतात तेव्हा पैसे न दिल्यामुळं अनेक वेळा त्यांना उपोषणं करावे लागतात. रोहित आर्यानंही आपल्या काही प्रलंबित या जी काही त्याचे पैसे होते त्याच्यासाठी त्यांनाही खरं तर अशा प्रकारची उपोषणं केल्याचं शासन दरबारी आहे किंवा मीडियामध्ये सांगितलंही जात आहे. मग हे सगळं असताना शासनानं त्याची दखल का घेतली नाही? इतकं चांगलं कारणा काम करणाऱ्या व्यक्तीला शासनाचं सहकार्य का लाभलं नाही? कारण शासन व्यवस्था जी आहे, मंत्री आहेत, ते काम करणाऱ्याला कशा प्रकारे पूर्ण त्याचा मावेजा देत नाहीत याचं हे उदाहरण आहे. अनेक वेळा सांगितलं जातं आहे एक कोटीचा प्रकल्प आहे, तुम्ही कामं करा, अगदी त्याच्यातले अर्धे आम्हाला द्या आणि अर्ध्यात तुम्ही कामं करा. एक तर अशा यानं चांगली कामं होणार नाहीत, मात्र रोहित आर्यानं आपलं अभियान चांगलं केलं होतं असं सांगितलं जातं. ठीक आहे, अंतिम बाग बाब जी आहे ती याच्यात येते की त्यांना ओलीस ठेवायला नको होतं मुलांना, खरं आहे अगदी. पण या देशामध्ये, या राज्यामध्ये जेव्हा एखाद्या गोष्टीची मागणी केली जाते, न्याय मागितला जातो, तेव्हा उपोषणं केली जातात. त्या उपोषणाकडे दहा दहा दिवस कुणी लक्ष देत नाही, फिरकत नाही आहे, त्याची दखल घेत नाही आहेत आणि मग अखेर शेवटी लोकांना रस्ते रोको करावे लागतात. काहींना अगदी अंगावर पेट्रोल रॉकेल ओतून आत्महत्या करण्याच्या सुद्धा धमक्या द्याव्या लागतात. मग का त्यांनी त्या धमक्या कराव्यातच का? इथंही कदाचित तसं झालेलं असू शकतं. रोहित आर्यानं सुरुवातीला जी काही मीडियामध्ये माहिती दिली होती तो सांगत होता की मी दहशतवादी नाही आहे आणि मला असं काही करायचंही नाही आहे, तरी देखील मला टोकाचं पाऊल उचलावं लागत आहे. कदाचित या सगळ्या त्याच्या बोलण्यावरून हे सिद्ध होतं की कदाचित तो मुलांना काहीही दुखापत करणार नव्हता असं दिसतंय त्याच्या बोलण्यावरून. हे खरं आहे की एखाद्या वेळी अशा लोकांवर विश्वास ठेवता येत नाही, हे खरं जरी असलं तरी अशा वेळी जी काही यंत्रणा असते, खास करून सुरक्षा यंत्रणेनं सगळ्या गोष्टीचा त्याचा मूड, त्याचा सगळं काही पाहून कार्य करायला पाहिजे होतं. आता एक फॅशन झालेली आहे आणि कदाचित या गोष्टीला शासनाचा सुद्धा सपोर्ट असू शकतो. कारण अनेक आपण बघितलं असेल आनंद शिंदेचा एन्काउंटर झाला, त्या ठिकाणीही खरं तर आनंद शिंदेकडून खूप माहिती काढणं गरजेचं होतं, मात्र त्यापूर्वीच त्याचा एन्काउंटर केला आणि कदाचित त्यामध्ये जे काही दुसरे लोक सहभागी असण्याची शक्यता होती ते काही भेटले नाहीत आणि ते माहिती झाले नाहीत आणि ती केस तिथं संपली. आनंद शिंदे संपला आणि त्यानंतर ती केस संपली. इतरही अनेक प्रकरणामध्ये अशाच गोष्टी होतात. ठीक आहे, पोलिसांना एन्काउंटर करण्याचा अधिकार कायद्यामध्ये काही हद्दीपर्यंत दिलेला आहे. जेव्हा समाजामध्ये इतर गोष्टींना नुकसान पोचू नये अशा वेळी त्यांचं एन्काउंटर झालं पाहिजे. पोलिसावर त्यांनी वेपन्स जर किंवा हत्यार घेऊन त्याच्यावर गोळ्या झाडण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच हे खरं आहे की अधिकार आहेत पोलिसांना. पण कधी कधी कमाल वाटते, गाडीत बसलेला आरोपी असतो, पोलीस एवढे मोठे असतात आणि ते आरोपी लगेच बंदूक काहीतरी हिरावून घेतो आणि म्हणून त्याच्यावर लगेच गोळीबार केला जातो. आनंद शिंदेचा एन्काउंटर असा झाला होता. मात्र समाज शांत आहे. सध्या समाजाकडे वेळ नाही आहे, सत्य शोधण्या इतका समाज रस्त्यावर येऊ शकत नाही आहे. त्यानंतरच्याही काही प्रकरणामध्ये आपण बघितलं असेल एन्काउंटरमध्ये खरं तर बनावटी एन्काउंटर खूप झाल्याचं कळतंय. आणि इथंही रोहित आर्याच्या बाबतीत खरं तर मुलं आत सुरक्षित होती, आतून त्या कोण आजीबाई होत्या त्यांनी लावून घेतला होता दार, म्हणजे ही सतरा मुलं सुरक्षित असल्याचं सांगितलं जातंय. तर मग रोहित आर्या बाहेरून त्यांना काही दुखापत करेल अशी शक्यता नव्हती, पण तरीही पोलीस म्हणतात की त्याच्या दिशेनं त्यांनी गोळी झाडली आणि त्याचा एन्काउंटर केला. ठीक आहे, इथपर्यंतही मानलं, परंतु सुरक्षा यंत्रणेचं प्राथमिक लक्ष हे असतं की आरोपी पकडणं, त्याला ठार करणं नाही. आणि तरीही त्याच्यात तो पळण्याचा प्रयत्न कर करत असेल तर कमरेपासून खाली त्यांनी गोळी झाडावी असा कायद्यामध्ये तरतूद आहे. मात्र इथं या कायद्याचं पालन झालेलं आपल्याला दिसत नाही. पोलिसांनी त्याच्या छातीमध्ये गोळी घातली, याचा अर्थ असा होतो की त्याला मारणं हे अभिप्रेत होतं. याचा अर्थ असा होता का रोहित आर्यासारखं काम करणारा एक व्यक्ती, ठीक आहे, गुन्हेगारीचं त्याचं शेवटचं जे टोक होतं गुन्हेगारीचं होतं खरं आहे, परंतु तितकी एवढी भयान परिस्थिती होती का तो मुलांना खरोखरच काही इजा करू शकत होता का? या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण या देशामध्ये काही गोष्टीचा न्याय मागताना काही काही लोकांचे आयुष्य आयुष्य जातात तरी न्याय शासन व्यवस्थेकडून मिळत नाही. अशावेळी असे लोक टोकाचे पावलं उचलणार. इथंही कदाचित रोहित आर्यानं मुलांना काही केलं नसतं, कदाचित त्याच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी त्यांना ही धमकी दिलेली असू शकते. मात्र त्यापर्यंत सुरक्षा यंत्रणेनं त्याची शहानिशा थोडं करायला वेळ द्यायला पाहिजे होता. ठीक आहे, काही आता बनावटी नेमकं सांगितलं जातं शासनाकडून की खरं त्यांना असं केलं होतं माहीत नाही, की त्या रूममध्ये ज्या ठिकाणी मुलं ठेवली होती ज्वलनशील पदार्थ काही त्या ठिकाणी स्प्रे केल्याचं किंवा असंही सांगितलं जातं, परंतु ते खरं होतं का? कारण जेव्हा यंत्रणा काम करते तेव्हा एकत्रितपणे अशा प्रकारे शासकीय पोलिसी कधी कधी राजकीय लोकांच्या दबावाखाली काम करतात आणि मग अशा व्यक्तीला न्याय मिळत नाही. आमची एवढीच मागणी आहे, रोहित आर्या ठीक आहे, त्यानं शेवटच्या क्षणी जे मुलांना ओलीस ठेवून एक गुन्हेगारीचं कृत्य केलं होतं खरं असलं तरी त्याचं मागचं काम माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांना राबवण्याचा प्रयत्न केला. हे काम त्याचं एवढं चांगलं असताना अशा एका व्यक्तीचं जे काही प्रलंबित त्याचे पैसे होते ते शासनाने वेळेत का दिले नाहीत याची उत्तरं कदाचित शोधली पाहिजेत. यासाठी जनतेनं याही प्रश्नाची उत्तरं मागितली पाहिजेत, तरच या देशामध्ये या राज्यामध्ये जे काही लोक प्रामाणिकपणे काम करतात त्यांना न्याय मिळू शकेल. या ठिकाणी रोहित आर्याचं एन्काउंटर झालेलं आहे. आता त्याच्याकडून बाकी काही माहिती मिळणार नाही, परंतु तरीही त्याच्या कुटुंबियांनी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या नक्कीच या ठिकाणी चौकशी करावी आणि केवळ रोहित आर्यासाठी शा जनतेतूनही ज्या गोष्टी सत्य आहेत त्या उघड करण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. एवढंच आजच्यासाठी. धन्यवाद.